India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझा शिवबाचा दरारा. अरे एक काळ असा होता मराठ्यांच्या घरामध्ये कमी पडत नव्हतं राशन. अरे एक काळ असा होता मराठीच्या घरात कमी पडत नव्हतं राशन. अरे नव्हतं हे आरक्षण, अरे तेव्हा नव्हतं हे आरक्षण, तेव्हा होतं फक्त छत्रपती शासन, तेव्हा होतं फक्त छत्रपती शासन. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावरती झाला. त्यांच्या आईचे नाव होते जिजाऊ व वडिलांचे नाव होते शहाजी. श शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना धनुष्यकला, तलवारबाजी अशा अनेक कलांचं त्यांना प्रशिक्षण दिलं. जा जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये आपलं नाव करून गेला, आपलं नाव करून गेला. जातीनं मराठा नसलं तर अनेक लोक शिवरायांना मानतात, कारण शिवराय हे रयतेचे राजे होते. कुत्र्यासारखं जातीवरती प्रेम करण्यापेक्षा जरा मर्दासारखं मातीवरती प्रेम करा. ही छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. छत्रपती शिवरायाला स्वतःला म्हणतो मावळा मी शिवछत्रपतीचा. अरे मावळा कसा असावा? अरे मावळा असावा हर हर मुरारबाजी सारखा. अरे मावळा कसा असावा? तर मावळा असावा तानाजी मालुसरे सारखा. आधी लगीन कोंढाण्याचा मग माझ्या रायबाचा, आधी लगीन कोंढाण्याचा मग माझ्या रायबाचा, मग माझ्या रायबाचा. आपण काय करतो, शिवजयंतीला दोन तीन व्याख्यान ऐकतो आणि शेजारच्या नाक्यावर बसतो आणि एखादी मुलगी तिथून चालली का आम्ही बघतो बघ ती आली आणि स्वतःला म्हणतो मावळा मी छत्रपती शिवरायांचा. मुलींना माझं एकच सांगणं, अरे चार इंचाची लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्ध्या इंचाची चंद्रकोर लावा. अरे आपले विचार चांगले ठेवा. अरे आपले विचार चांगले ठेवा. आपल्या या भारतभूमीमध्ये अशी एक म्हण आहे, असा एक सुविचार आहे, आच- विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा, आचारवंत व्हा. अ, बोलणारे पण भरभरून आहेत आणि बोलण्यासारखं सुद्धा भरभरून आहे. आणि जाता जाता मी एवढंच बोलेन, जिंदगी का क्या पता कल ही मौत आ जाए, जिंदगी का क्या पता कल ही मौत आ जाए, हम तो ऐसी जिंदगी जीने चाहते हैं जो औरों के काम आए, जो औरों के काम आए. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी हवी सर्वांची साथ, हवी सर्वांची साथ. छत्रपती शिवाजी महाराज की जय.